जेव्हा आपण मुलांसाठी एखादी रेसिपी बनवतो आणि त्यांना प्रचंड आवडते तेव्हा आपल्याला झालेला आनंद हा खूप जास्त असतो. मी अशीच सहज मुलांना बनवलं होतं ही रेसिपी आणि मी त्यांना ब दिली होती. तर माझी मुलगी म्हटली, मम्मा हीच रेसिपी मला सकाळी टिफिनला देशील का? तर मला खूप आनंद झाला. चला म्हटलं तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करते. तर इतकी मस्त झाली होती ना टेस्टलासुद्धा. तर पाहू शकता इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा बदाम टाकलेले आहेत मुलांच्या हेल्थसाठी म्हणून. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, छान असं पीठ करून घ्यायचं आहे, पावडर करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे छान असं मी पावडर करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं पावडर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथं गाजर घेतलेला आहे मी. गाजर भरपूर सारे बाजारात येत आहेत, तुम्ही बीट काही वापरू शकता, इथे पालकसुद्धा टाकू शकता ह्याच्यामध्ये. तर मी गाजर टाकलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एक इंच अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. ते मिक्सरला फिरवून घ्यायचे, वाटलंच तर थोडं पाणी टाकून फिरवून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे एक चमचा दही टाकलेला आहे पोह्यामध्ये आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गाजरसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं, ते ते सुद्धा छान असं वाटल्या गेलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता ते पण मी टाकून घेते रव्यामध्ये आणि पोह्यामध्ये, पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. याच्याने कलर खूप छान येतो. तुम्ही गाजरऐवजी बीट टाकू शकता, पालक टाकू शकता, तुम्हाला आवडेल त्या भाज्या टाकू शकता ह्याच्यामध्ये. तर पाहू शकताय मी सगळं टाकून घेतलेलं आहे ते गाजर. आता मिक्स करायचं आहे, जास्त पाणी नका एकदम ॲड करू, जसं लागेल तसं ॲड करत राहा. म्हणजे आपल्याला हे घट्ट बनवायचं आहे, पातळ बनवायचं नाही आहे. घट्ट आपल्याला हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मी चमच्याने अशा प्रकारे प्रेस करून प्रेस करून मिक्स करून घेते. जर लागलंच तर थोडंसं पाणी एक दोन चमचे तुम्ही घालू शकता, जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. गा गाजरच्या मॉइश्चरमध्येच हे छान असं मिक्स होतं. पाहू शकता मी अशा प्रकारे घट्ट असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं हे बॅटर आता किंवा सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता जो आपण रवा टाकला ह्याच्यामध्ये थोडंसं फुलायला पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी टाकते, कारण जास्त घट्ट झालं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा जो आहे ते छान फुलेल. पाहू शकताय दहा ते पंधरा मिनटानंतर मी इथे धना पावडर टाकलेला आहे, चिली फ्लेक्स टाकलेला आहे, जिरा पावडर टाकलेला आहे. धना पावडरमधून टाकलेला नाही आहे, मी थोडंसं कुटून टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे मी मिक्स हातानेच करून घेते, तुम्ही चमच्याने घेतलं तरीही चालेल. एकदम छान असं आपलं तयार झालेलं आहे, हाताला वगैरे चिकटत नाही, एकदम छान असा गोळा तयार होतोय, पाहू शकताय तुम्ही. आणि जास्त तिखट नका घालू, मुलांसाठी बनवताय तर, तुमच्यासाठी बनवताय तर इथे तुम्ही लाल तिखट अजून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता पाहू शकता आपलं हे तयार झालेलं आहे. आता मी अशा प्रकारे गोल गोल करून घेते बॉलसारखा आणि थोडंसं प्रेस करून घेते. तुम्हाला आवडेल त्या शेप तुम्ही ह्याच्यामध्ये बनवून घेऊ शकता. तर हातावर आपल्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे छान अशी साईज तयार होईल आणि शेपसुद्धा येईल छान. तर तुमच्या आवडेल त्या शेपमध्ये हार्ट वगैरे काय बनवायचं ते तुम्ही स्टार वगैरे बनवून घेऊ शकता, जे तुमच्या मुलांना आवडतील ना ते बनवून घ्या. तर पाहू शकताय तुम्ही सर्कलसुद्धा बनवून घेऊ शकता.
तर पटापट होतं, चिकटणार नाही हाताला. थोडंसं तेल लावून घ्या जर तुमच्या हाताला चिकटत असेल तर, तर चिकटणार नाही. पाहू शकता मी पटापट बनवून घेते आहे. इतकं टेस्टला छान लागतं ना, मुलाच्या टिफिन मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्हाला सुचत नसेल, दररोज दररोज पोळी भाजी तेच तेच देऊन ना कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या मुलीला तर खूप आवडली, ती नेहमी म्हणत राहते मम्मा मला ती रेसिपी बनवून दे ना, इडलीसारखी रेसिपी बनवून दे ना. तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्की द्या, खूप टेस्टला जबरदस्त लागते. आणि सारखं सारखी पोळी भाजी ना मुलांना आवडत नाही, आपल्यालाच आवडत नाही, मुलांचं तरी काय. तर पाहू शकता मी पटापट करून घेते आहे. तर भरपूर सारं इथे बनवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर राहिलेलं आहे ते सुद्धा बनवून घेणार आहे. तोपर्यंत आपण याला वाफायला ठेवूयात. तर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये ठेवू शकता. थोडंसं स्टीमरला तेल लावून घ्या आणि ठेवा. जर प्लेटमध्ये करत असाल तर थोडं प्लेटला तेल लावून घ्या आणि अशा प्रकारे ठेवा. कडेमध्ये बेसला पाणी घातलेलं आहे, वरून स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला प्लेट ठेवायचं आहे. दहा मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर झाकण उघडायचं आहे. पाहू शकता किती मस्त असा कलर ऑरेंज आलेला आहे. कलर टाकलाय का असं वाटतंय, पण आपण बिलकुल कलर वगैरे टाकलेला नाही आहे, हळद टाकलेली नाही आहे, फक्त पूर्ण गाजरचा कलर आहे. त्याच्यानंतर मी इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि मुलांसाठी बनवते म्हणून मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा ॲड करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर नक्की तूप घाला. त्याच्यानंतर आता हे तूप गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे आणि मोहरी दोन्ही परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तर पाहू शकताय जिरे आणि मोहरी दोन्ही छान असे तडतडले गेलेले आहेत. आता इथे मी काय करणार आहे, तीन ते चार कढीपत्त्याची पानं घेणार आहे, त्याची दोन ते तीन अशा प्रकारे तोडून पानं करणार आहे अशा प्रकारे, आणि ते सुद्धा टाकलेले आहेत मी. आणि कढीपत्ताही आपल्याला थो-, थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक मोठा चमचा तीळ घ्यायचे आहेत आपल्याला, तीळ टाकायचे आहेत. तिळाने दिसायला खूप छान दिसतं अशा प्रकारे. जर नाही टाकले तरी चालेल, तिळाचं असं काही नाही आहे, पण दिसायला खूप छान दिसतील. तर तीळ टाकून थोडंसं मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर इथे मी टाकलेला आहे धना पावडर, अगदी अर्धा चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे. तुमचे जर मुलं छोटे छोटे असतील तर लाल तिखट अवॉइड केलं तरीही चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही मॅगी मसालासुद्धा इथे टाकू शकता, त्याने टेस्ट जबरदस्त येते. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स केलेला आहे. आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे हे छान इडली आपली छोटी छोटीशी. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर पाहू शकता तीळ इतके छान लागतात ना सगळीकडे. मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे आणि दिसायला इतकं छान दिसतंय ना आणि इतकं सॉफ्ट झालेलं आहे हे.
अशा प्रकारे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊया वरून आणि कोथिंबीर टाकूनसुद्धा मिक्स करून घेऊयात. आपली ही रेसिपी अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं लागली असतील मला करायला, हे पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवायला वगैरे. तर खूप छान झाली होती. तुमच्या मुलांना जर नवीन काही टिफिनला द्यायचं असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की द्या. स्नॅक्सचं जेव्हा ऑप्शन असतं तेव्हा आपल्याला सुचत नाही की मुलांना काय द्यायचं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा त्यांच्या टिफिनसाठी, मुलांना नक्की आवडेल. दिसायला इतकी छान दिसते आणि सॉफ्ट, खूप सॉफ्ट झाली आहे. पाहू शकताय चवीलासुद्धा अप्रतिम अप्रतिम झालेली आहे. दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट झाली आहे ते. तर तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. तुम्ही नाश्त्याला जरी बनवली तरी काहीच हरकत नाही, तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका. कोणी नवीन असेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.